नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला आजी कुटुंबाचं आगळ या पाठावरील स्वाध्याय जे आहेत, प्रश्नांची जी उत्तरे आहेत ती आपल्याला बघायची आहेत. तर आपण हा जो पाठ आहे तो एकदा पूर्णतः वाचून घ्या. आजी कुटुंबाचा आगळ हा जो पाठ आहे या पाठामधून ग्रामीण संस्कृतीमधील एकत्र कुटुंब पद्धतीचं अनुपम असं दर्शन आपल्याला घडतं. तर मानवातील नातेसंबंध, त्या नात्यातील सुरक्षितता आणि परस्परावलंबन या सगळ्यांचा आधार असणारी कुटुंब प्रमुख जी आजी आहे त्या आजीविषयी हा पाठ आहे. तर आजी म्हणजे कुटुंबाचं आगळ आहे आणि ग्रामीण घरांची जी रचना आहे, जी जीवनशैली आहे, तर या संदर्भात या पाठामध्ये प्रकाश टाकलेला आपल्याला दिसून येतो. कौटुंबिक नातेसंबंध जपण्याचा संस्कार या पाठातून आपल्याला मिळतो. त्या काळामधील मुलांचे खेळ, त्यांना मिळणारा रानमेवा ह्या गोष्टी अलीकडच्या काळामध्ये दुर्मिळ होत चाललेल्या आहेत, त्या सध्याच्या बालकांना मिळत नाही. याचं सुद्धा वर्णन या पाठामधून आपल्याला वाचायला मिळतं. ग्रामसंस्कृती हा भारतीय संस्कृतीचा पाया आहे, त्यामुळे ग्रामसंस्कृतीचं महत्त्व जे या पाठामधून आपल्याला ते दिसून येतं. ग्राम म्हणजेच काय? गाव. तर चला आपण या पाठावरील जे काही स्वाध्याय आहेत ते बघण्याचा प्रयत्न करूया. तर पहिला प्रश्न आहे, पाठात आलेल्या खेळांचं वर्गीकरण करा. तर हा पाठ आपण पूर्ण वाचल्याच्या नंतर आपल्याला ती जी प्रश्नामध्ये माहिती विचारलेली ती सांगता येईल. तर पाठात आलेल्या खेळाचं वर्गीकरण करायचं आहे बैठे खेळ. तर बैठे खेळामध्ये या ठिकाणी आपल्याला चिंचोके, त्यानंतर गजगे, खापराच्या भिंगऱ्या, जिबल्या आणि मुंगळा हे बैठे खेळ आपल्याला सांगता येतील. परत एकदा मी ते बैठे खेळ सांगतो. चिंचोके, गजगे, खापराच्या भिंगऱ्या, जिबल्या आणि मुंगळा. तर यामध्ये गजगे म्हणजे काय, तर सागर गोट्यांचा खेळ आहे तो. त्यानंतर चिंचोके जे आहे, तर चिंचोक्याचा अर्थ आपल्याला माहिती आहे की चिंचोके कशाला म्हणतात. त्यानंतर आहे जिबल्या. तर जिबल्या म्हणजे जी नाळ असती चपलेला किंवा बुटाला, तर ती ज्या वेळेला आपण त्याला चिरतो तर त्याला जिबल्या असं म्हणतात.
त्यानंतर आहे मैदानी खेळ. तर मैदानी खेळामध्ये आहे विटी दांडू, भोवरे आहे, कुरीचा डाव म्हणजेच कुरघोडीचा डाव, त्यानंतर सूरपारुंब्या, गोट्या असे मैदानी खेळ आपल्याला सांगता येतील. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, खालील मुद्द्यांच्या आधारे आजीचे शब्दचित्र रेखाटा. तर पाठामध्ये आजीविषयीची जी माहिती दिलेली त्यावरून आपल्याला आजीचं शब्दचित्र जे आहे तर ते या ठिकाणी मांडायचं आहे. तर त्यामध्ये सर्वप्रथम जे आहे तर पहिला मुद्दा आपल्याला दिलेला आहे की आजीचे दिसणे, तर आजी नेमकी कशी दिसते. दुसरा मुद्दा जो आहे तो दिलेला आहे आजीचं राहणीमान, आणि तिसरा जो मुद्दा आहे ते आहे आजीची शिस्त. तर आपण पहिला मुद्दा जो आहे तो चर्चेला घेऊया. आजीचं दिसणं कसं आहे? तर आजीला 5.5 फूट उंची लाभली होती. तिचा जो वर्ण होता, जो रंग होता तो गोरा होता. उन्हा पावसामुळे तिची त्वचा जी आहे ती कातडी काळपटलेली होती आणि आजी अजूनही ताटकाण्याने चालत होती. अजूनही तिचे सगळे दात जे आहेत ते शाबूत होते, फक्त डोक्यावरचे केस पिकले होते. तर आजी दिसायला अशी होती. त्यानंतर दुसरा मुद्दा घेऊया, आजीचे राहणीमान. तर आजी जी आहे तर ती कडक शिस्तीची असल्यामुळं सगळ्यांना कामे करता आली पाहिजेत असा तिचा दंडक होता, असा तिचा कटाक्ष होता. तर तिने हिरव्या व लाल रंगाची नऊवारी इरकल लुगडी व अंगात चोळी हा आजीचा पोशाख होता, पेहराव होता. म्हणजे हे आजीच्या राहणीमान जे आहे तर हिरव्या व लाल रंगाची नऊवारी इरकली लुगडी, ज्याचा काठ मोठा आहे त्याला इरकली लुगडी असे म्हणतात, पदर मोठा, अंगात चोळी हा आजीचा पेहराव होता. कपाळावरचं गोंधन दिसू नये म्हणून त्यावरती बुक्का लावायची. ती नेहमी नाली ठोकलेल्या जुन्या वळणाच्या वाहना वापरत असे. त्यानंतर आजीची शिस्त. तर आजीची शिस्तमध्ये सर्वांच्या वाट्याला सर्व कामे आली पाहिजेत, सर्वांना ती कामे करता आली पाहिजेत असा तिचा कटाक्ष होता, म्हणून तिने कामाची विभागणी केली होती. तर ती कामे आजी सर्व सुनांना आलटून पालटून करायला लावी. दुपारच्या कामाचंही तिने नियोजन केलेलं असायचं. मुलांना खाऊ पिऊ घालताना आजीचा सक्त पहारा असायचा की कोणत्याही बाळाला कमी जास्त होऊ नये, तर सर्वांना समान मिळालं पाहिजे. दुपारी गप्पा गोष्टीच्या वेळी बायकांनी सांगितलेल्या गोष्टींची ती शहानिशा करीत असे. अशा प्रकारे आपल्याला आजीचं शब्दचित्र जे आहे तर ते रेखाटता येईल. त्यानंतर आहे विरोधार्थी शब्दाच्या योग्य जोड्या आपल्याला जुळवायच्या आहे. पहिला आहे आळस. तर आळसची जी जोडी आहे ती आळसच्या विरुद्धार्थी शब्द आहे उत्साह. आदर जो आहे आदरचा विरुद्धार्थी शब्द आहे अनादर. आस्थाचा विरुद्धार्थी शब्द होईल अनास्था. आपुलकीचा विरुद्धार्थी शब्द होईल दुरावा.
त्यानंतर पुढील प्रश्न पाहू. खालील वाक्यातील वाक्प्रचार शोधून अधोरेखित करायचा आहे आपल्याला. सहलीच्या वेळी शिस्तभंग होऊ नये याकडे शिक्षकांचा कटाक्ष असतो. तर या वाक्यामधला वाक्यप्रचार जो आहे तो आहे कटाक्ष असणे. त्यानंतर दोन व्यक्तीतील संवादाचा तिसऱ्या व्यक्तीने कानोसा घेणे अयोग्यच. या ठिकाणी कानोसा घेणे हा वाक्प्रचार आहे. कारण नसताना हुकमत गाजवणाऱ्या व्यक्ती इतरांच्या नजरेतून उतरतात. तर नजरेतून उतरणे किंवा हुकमत गाजवणे असे या वाक्यामधून आपल्याला वाक्प्रचार जे आहे ते अधोरेखित करता येतील. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, कंसातील विशेषणांचा योग्य ठिकाणी वापर करून वाक्य पुन्हा लिही. खूप, त्यांचा, आंबट, अधिक, द्विगुणित, आमची हे विशेषण आहेत. पहिलं वाक्य पाहूया. समुद्रकिनारी डॅश डॅश सहल गेली होती. तर या ठिकाणी आपल्याला समुद्रकिनारी आमची सहल गेली होती असं लिहावं लागेल. खूप दिवसानंतर मैत्रिणीला पाहून राजश्रीचा आनंद डॅश डॅश झाला. तर खूप दिवसानंतर मैत्रीण जर आपल्याला भेटली तर काय होतं, तर आपला आनंद वाढतो. म्हणजेच खूप दिवसानंतर मैत्रिणीला पाहून राजश्रीचा आनंद द्विगुणित झाला. द्विगुणित होणे म्हणजे डबल होणे, वाढणे. विजय अजयपेक्षा डॅश डॅश चपळ आहे. तर विजय अजयपेक्षा अधिक चपळ आहे हा शब्द आपल्याला इथं वापरावा लागेल. रवीला डॅश डॅश कैऱ्या खायला खूप आवडतात. तर रवीला या ठिकाणी जो पर्याय आहे तर आंबट आपल्याला टाकता येईल. रवीला आंबट कैऱ्या खायला खूप आवडतात. मला गाणी ऐकण्याची डॅश डॅश आवड आहे. तर मला गाणी ऐकण्याची खूप आवड आहे. खूप हा शब्द आपल्याला या ठिकाणी टाकावा लागेल. राजू कबड्डी छान खेळत होता, परंतु डॅश डॅश पाय अचानक मुरगळल्याने तो बाद झाला. राजू कबड्डी छान खेळत होता, परंतु त्याचा पाय अचानक मुरगळल्याने तो बाद झाला. तर असे विशेषण जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी वापरता येतील. प्रश्न सहावा आहे, खालील शब्दाचे दोन स्वतंत्र अर्थ लिहून चौकट पूर्ण करायची. तर वर हा जो शब्द दिलेला आहे मध्ये या चौकटीमध्ये, त्या वरचे दोन अर्थ सांगायचे. तर वरचे दोन अर्थ होतील, एक वरची बाजू आणि दुसरा वर म्हणजे काय, नवरा, आणि किंवा वर म्हणजे काय, ज्याला आपण काहीतरी मागतो आशीर्वाद रूपी, त्याला सुद्धा वर मागणे असं म्हणतात.
त्यानंतर आहे ग्रह. तर ग्रहचा अर्थ होतो ताऱ्याभोवती फिरणारा गोल, हा एक त्याचा अर्थ सांगता येईल. आणि ग्रह म्हणजे समज करून घेणे. त्यानंतर आहे काठ. तर काठ म्हणजे काय, तर किनारा असा त्याला शब्द होईल. तर पदराची <clears throat> किनार किंवा नदीचा किनारा किंवा नदी काठ असे शब्द आपल्याला त्याला देता येईल. त्यानंतर अभंग म्हणजेच न भंगणारे, आणि अभंग म्हणजे काय, भक्तिपद्य असं त्याचं स्वरूप असतं. यानंतर आहे स्वमत, म्हणजे सेल्फ ओपिनियन जे आहे ते आपल्याला आपलं या ठिकाणी द्यायचंय. आमची ढाळज म्हणजे गावाचं वर्तमानपत्र होतं या वाक्याचा तुम्हाला कळलेला अर्थ आपल्याला या ठिकाणी तो सांगायचा आहे. तर ढाळज म्हणजे काय, तर वाड्यामध्ये प्रवेश केल्यानंतर उजव्या व डाव्या बाजूंना असलेली बसण्यासाठीची मोकळी जी जागा आहे किंवा पडवी आहे तिला आपण ढाळज असं म्हणतो. तर आमची ढाळज म्हणजे गावाचं वर्तमानपत्र होतं या वाक्याचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहायचा आहे. तर आगळ या कादंबरीच्या नायकाची जी आजी आहे ती त्याच्या घराची खरी मालकीण असते आणि घरामध्ये तिचा दरारा असतो, घराबाहेरही तिच्या शब्दाला एक प्रकारचा मान असतो. तर दुपारपर्यंत सर्व कामांचं नियोजन करून वाड्यामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर डाव्या आणि उजव्या बाजूला जो बसण्याचा वटा असतो त्याला ढाळज असं म्हणतो. त्या ढाळजेमध्ये आजी बसायची आणि त्यावेळेला गल्लीतल्या सर्व बायका त्या ठिकाणी जमा व्हायच्या आणि एकमेकीचं दुःख जे आहे ते त्या ठिकाणी त्या शेअर करत असत, गुपित उघड व्हायची आणि सगळ्या जणी मिळून बातम्यावर चर्चा करी आणि त्या चर्चेमधून एक शेवटी बातम्यांची शहानिशा व्हायची. तर वर्तमानपत्राचं वार्ताहर जसं गावातून बातम्या आणतात आणि पेपरला देतात, संपादक त्या बातम्याची शहानिशा करतात आणि त्यानंतर वर्तमानपत्रात त्या बातम्या छापल्या जातात. तर आज जसं वर्तमानपत्र घरोघरी पोहोचतं, आपल्याला बातम्या माहीत होतात, तर त्या काळामध्ये दुपारच्या वेळी त्या ढाळजत आजी आणि इतर बाया बसायच्या आणि गावामध्ये कुठे नवीन काय घडलेलं आहे, नवीन जी काही चर्चा आहे, नवीन ज्या काही बातम्या आहेत, नवीन जी काही गुपित आहेत, तर त्याची तिथं चर्चा व्हायची, त्याच्यावर शहानिशा व्हायची आणि आजी संपादक रूपी त्या बातम्या ज्या आहेत तर त्यांना योग्य ती क्रम लावायची. म्हणून तिथं आलेल्या बातम्यांची शहानिशा झाल्यावरच बायका त्या बातम्या गावभर सांगायला मोकळ्या व्हायच्या. म्हणजेच आमची ढाळज म्हणजे गावाचं वर्तमानपत्र होतं आजच्यासारखं, असा याचा अर्थ आहे.
त्यानंतर आहे आगळ, वाड्याचं कवच, आजी कुटुंबाचे संरक्षक कवच. तर आपल्याला याच्यातली तुलना करायची आणि याचं साम्य लिहायचं. तर आगळ म्हणजे काय पहिलं ते समजून घेऊया. आगळ म्हणजे काय, तर उंची रुंदीला 9 इंच आणि लांबीला 6 इंच फूट असा भक्कम सागवानी वासा, त्याला आगळ असं म्हणतात. आणि तो आगळ एकदा लावला की चोऱ्या माऱ्या किंवा दरोडे पडणे शक्य होत नसे. त्यामुळे आगळ म्हणजे वाड्याचं संरक्षणाचं एक भरभक्कम कवच लावलेलं असायचं. दरवाजाची कडी लावल्याच्या नंतर सुद्धा एक सुरक्षितता म्हणून त्याला आडवा एक सागवानी फाटा किंवा वासा लावला जायचा, तर तो वाड्याचं संरक्षक कवच असायचा. त्याचप्रमाणे आजी सुद्धा त्या वाड्याच्या कवचाचीच ती कुटुंबाचं संरक्षक कवच म्हणून त्या ठिकाणी भूमिका करते. आजीमुळे कुटुंबामध्ये सुव्यवस्था नांदत होती. सुना आपसाआपसात हेवेदावे करू शकत नव्हत्या आणि आपली कामे दुसरीवर ढकलू शकत नव्हत्या. सर्व जे काम आहे ते प्रत्येकीला करावं लागत असे आणि या वातावरणामुळे कोणावरही अन्याय होत नव्हता. अन्यायाला किंवा तक्रारीला त्या ठिकाणी जागाच राहत नव्हती आणि आजीमुळे प्रत्येकीला भरभक्कम संरक्षण मिळत असे. हे संरक्षण आगळा इतकेच भक्कम होते. तर त्या कुटुंबाला आजी प्रेम, जिव्हाळा, सद्भावना, विचार, प्रज्ञा, शील, चारित्र्य ह्या सर्व गोष्टी आजीकडून त्या कुटुंबातील लहानापासून तर सुनांपर्यंत, मोठ्यांपर्यंत संस्कार सिंचन <clears throat> करण्याचं काम एकंदरीत आजीच करत होती आणि एक विकसित माणूस बाहेर बनवून पाठवण्याचं काम घरामध्ये आजी करते, म्हणून आजीला कुटुंबाचं संरक्षक कवच असं म्हणलेलं आहे. म्हणजेच आगळ जी भूमिका करतं तीच भूमिका कुटुंबाचं संरक्षक कवच म्हणून आजी त्या ठिकाणी करते. तर पाठात चित्रित झालेल्या एकत्र कुटुंब पद्धतीबाबत तुमचे विचार स्पष्ट करायचे आपल्याला, असा प्रश्न आपल्याला त्यांनी दिलेला आहे. तर या पाठामध्ये ग्रामीण पिढींचं चित्रण या ठिकाणी केलेलं आहे. त्या काळातील हे एकत्र कुटुंब असल्यामुळं कुटुंब प्रमुख ही आजी होती. सर्व बाबीवर सर्व व्यक्तीवर आजीची सत्ता चालत असे. तर कोणी कोणती कामं कधी करायची याचं सुद्धा नियोजन आजी ठरवत असे. यामुळे त्या घरातील व्यवहाराला एक एकसूत्रीपणा येत होता आणि कामं सुरळीत पार पडत होते. कुटुंबाला त्याचा फायदा होत होता आणि घरातील जी काही नातवंड आहे ती आजीच्या धाकात आणि मायेच्या सावलीमध्ये मोठी व्हायची. आजीच्या छत्रछायेमध्ये संपूर्ण कुटुंब गुणागोविंदाने न भांडता नांदायचं. परंतु अलीकडच्या आधुनिक काळामध्ये अनेकविध कारणामुळे एकत्र कुटुंब पद्धत लयाला गेली आणि त्या कुटुंबाचे तुकडे होऊन ते कुटुंब विभक्त झालेत, स्कॅटर झालेत. त्यामुळे तो प्रेम जिव्हाळा लहान लेकरांच्या वाट्याला आजीचं प्रेम, कुटुंबाचं प्रेम आता सध्याच्या काळात ती पारखी होत आहेत. तर एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये या सर्व गोष्टी त्या काळामध्ये मिळत असायच्या. तर पाठाचं जे शीर्षक आहे त्याची समर्पकता थोडक्यात स्पष्ट करायची. तर ग्रामीण भागामध्ये पूर्वी घराभोवती एक भली मोठी मजबूत भिंत बांधली जाई आणि त्या मजबूत भिंतीला एक मजबूत असं दार असायचं, त्याला कड्या आणि कोयंडे असायचे. शिवाय भली भक्कम एक आगळ बसवलेली असायची. आगळ लावली की घर पूर्णपणे बंद व्हायचं. घरातील कोणीही बाहेर जाऊ शकत नसे किंवा कोणीही बाहेरून आत येऊ शकत नसे. घरावर कोणाचाही हल्ला होणं शक्य नव्हतं. यामुळे घर पूर्णपणे सुरक्षित असायचं. तर ग्रामीण जीवनात या आगळला एक महत्त्वाचं स्थान लाभलेलं दिसून येतं. या पाठाच्या शीर्षकावरून आपल्याला असं दिसतं की आजी हीच त्या कुटुंबाची एक प्रकारची आगळ होती. तिच्या दराऱ्यामुळं कुटुंबाचे सर्व व्यवहार सुरळीत चालायचे. कुटुंबातील कोणीही गैरवर्तन करू शकत नसे. त्यामुळे कुटुंबाचे व्यवहार कोणत्याही परिस्थितीमध्ये कोलमडून पडत नसत. कुटुंबाला संरक्षण मिळत असे. म्हणून आजी कुटुंबाचं आगळ हे शीर्षक अत्यंत समर्पक आहे. धन्यवाद.